नमस्कार सर्वांना. अ, आजच्या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. काय झालं का?
हो, मला वाटलं होतं मी सुरुवात करेल.
बरं कर.
बरं ठीक आहे, चला सुरुवात झाली, <laughs> ॲज it is राहील. Hello everyone, good good afternoon all. First of all तर आज आहे इंटरनॅशनल विमेन्स डे, तर तुम्हाला सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दोन मिनटं प्रशांतजी, जागतिक महिला दिनानिमित्त अनेक ठिकाणी प्रोग्राम असतात, स्पीच दिले जातात, अनेक लोक बोलतात. इव्हन मी सुद्धा बऱ्याच कार्यक्रमांना स्पीच वगैरे दिलेले आहे. परंतु आज माझी इच्छा अशी आहे की जागतिक महिला दिनानिमित्त प्रशांतजींचे महिलांबद्दलचे थॉट्स किंवा ते जे काही विचार मांडतील ते मला तुम्हाला ऐकवायचे. आम्ही बिलकुल काहीही चर्चा केलेली नाही. प्रशांतजी लंचला आले, मी त्यांना लंच करू दिलं आणि त्यांना बोलले की जरा तुम्ही विचार मांडता का जरा माझ्या ऑडियन्स बरोबर, तर लकीली ते हो म्हटले. तर बघूयात आपण काय बोलता.
नाही, विचार विचार मांडता, मी काय विचारवंत नाही आहे, पण अ, जागतिक महिला दु- दिन आहे आज. म महिला म्हणजे काय, ह्या पूर्ण विश्वाची जननी महिलाच आहे. महिला नसती तर हे विश्वच तयार झालं नसतं. त्यामुळे आपल्या विश्वामध्ये महिलेला जे महत्त्व आहे ना ते अ, नगण्य आहे. ते म्हणजे त्याला अ, त्याला अल्टरनेटिव्ह कधीच प- नाही, परमेश्वराने तयार पण नाही केलं की एक एक अ, मनुष्य प्राणी पुन्हा तिच्या शरीरापासून दुसरा मनुष्य प्राणी तयार होणे, ही जी प्रक्रिया आहे ही फक्त आणि फक्त महिलेलाच तो वरदान आहे, बाकी कोणाला नाही आहे.
कम्पेअर नाही करू शकत.
तर त्यामुळे महिलांचं महत्त्व फार वेगळं आहे त्या दृष्टिकोनातून. मी मी तर म्हण म्हणेल की बा आई जी असते ती सर्वांची आई जी असते ती एक अ, अशी महिला असते की जिने आपल्याला हे पूर्ण विश्व दाखवलेलं असतं. तर आ, महिला दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जास्त काही मी महिला दिनावर बोलू शकत नाही.
नाही नाही, बोलायचं आहे तुम्हाला प्रशांतजी, म्हणून तुम्ही आधी मी आधी <laughs> मी काही कट करणार नाहीये.
काय बोलायचं?
मी प्रशांतजींना आधी बोलले की मी तुम्हाला पॉइंट देते. प्रशांतजी बोलले हा, ते बोलले <laughs> नो, नको नको पॉइंट नको.
नको पॉइंट्स. महिलांच्या बाबतीत माझं म्हणजे माझं विचारसरणी अशी आहे, महिलेला फ्रीडम तर दिलंच पाहिजे.
हे
महिला महिलेला फ्रीडम देणे, मुलींना शिक्षण देणे, महिलांचा सन्मान करणे, हे तर आपली संस्कृती आहे. आपल्या शिवाजी महाराजांनी म्हणजे एका गावचा पाटील होता आणि त्यांनी एका महिलेचा काहीतरी अवमान केला होता, तर त्याला शिक्षा देण्यासाठी जेव्हा महाराजांच्या दरबारात आणलं गेलं तर महाराजांनी असं सांगितलं की याला जीवे नाही मारायचं, याच्या याचे हाल करायचे. म्हणून मग त्याचे हातपाय तोडून त्याला बसवलं, ग गावामध्ये बसवायला लावलं. ब तो तसाच राहायला पाहिजे बुवा, त्याला त्याला कळलं पाहिजे की एका स्त्रीचा अपमान करणं किती मोठा गुन्हा आहे.
नुसतं जीवे मारलं तर काय कळणार नाही कुणाला, पण त्याची त्याचे हाल बघून इतरांना लक्षात येईल की असे हाल होतात जर स्त्रीचा कोणी अपमान केला तर. आजही आपल्या देशात म्हणा, राज्यात म्हणा, जे काही चालतंय, आपल्याला जे टी व्हीवर बातम्या कळतात, लोक लोक ज्या पद्धतीने हे कसं करतात, म्हणजे मी तर विचार करतो की असे विचार येतात कसे या लोकांच्या डोक्यामध्ये, असले विकृत विचार कसे येत असतील, अशा विकृती या मानसिकतेचा विषय येतो, त्यात काय बोलणार अर्थ नाही आजच्या दिवशी.
बलात्कार वगैरे होतात.
दुसरं, महिला न
नाही नाही ते सेंटेन्स तर कंप्लीट करा की असं करणाऱ्यांना सुद्धा इतकी भयंकर शिक्षा दिली पाहिजे.
महाराजांनी ती महाराजांनी ते पायंडाच पाडला ना त्यावेळेस. तो आता पा जे काही पाचशे वर्षापूर्वी जे त्यांनी केलं, आज आपण कायद्याने ते करू शकत नसलो तरी त्याची आठवण करता करून देता येईल इतपत शिक्षा कायद्यामध्ये सुद्धा आहे आणि ती करायला पाहिजे. म्हणजे मग लोकांना जाणीव होईल की असं केल्यावर असं पण होतं. तर दुसरं दुसरा विषय असा की महिलांनी शिक्षित असलं पाहिजे. प्रत्येक महिलेने स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येक मुलीने शिक्षण घेताना हा विचार करायला पाहिजे की मी स्वतः स्वतःच्या पायावर कशी उभी राहील. म्हणजे आता जो आता तो ट्रेंड चालला जाईल हळूहळू की नवराच कमवेल आणि बायको घरी राहील, तसं असलं नाही पाहिजे. महिलाबद्दल आणखीन काय बोलायचं तर महिला आपल्या देशाचा किंवा आपल्या भारताचा जो इतिहास आहे, जिजाऊ म्हणजे जिजाऊंसारखी माता होणे नाही. जिजाऊ झाल्या, झाशी ल झाशीच्या राणी झाल्या, यांनी जे काही अहिल्याबाई होळकर झाल्या, यांनी जे काही केलं आहे ते काही त्या काळात काही ॲडव्हान्स काही नव्हतं, तरी पण त्यांनी त्या काळात एवढं केलं आहे. तर तस तो आपल्यासमोर इतिहास समोर ठेवून स्त्रियांनी ते मुलींनी पर्टिक्युलरली ते हे केलं पाहिजे किंवा आपण असं आपण बनलं पाहिजे. मी नेहमी पण प्राऊड करतो, जेव्हा मला साधं पेट्रोल पंपावर जरी पेट्रोल बंक अटेंडंट मुलगी दिसली तरी मी म्हणतो, बेटा खूप छान काम करते तू, असंच कर करत राहा, तू पुढे जाशील. कारण मुलींनी कसल्या गोष्टी करायला रा लाजायला नाही पाहिजे असे माझे विचार आहे. त्यांनी पैसे कमवायच्या ठिकाणी असं नाही म्हटलं पाहिजे की मी मुलगी आहे मग मी कसं करू. सर्व जसं बरोबरीने पुरुषाच्या बरोबरीने उभं राहून त्यांनी सर्व केलं पाहिजे. आज तर भरपूर तसं आहेच. I T sector हा वेगळा विषय आहे. I T सेक्टरमध्ये बरोबरीने काम करणं, आता आमचं सेक्टर जो आहे सिव्हिल इंजिनिअरिंग, याच्यामध्ये साईटवर उभं राहणं हे पण मला असं वाटतं की कर केलं पाहिजे का एवढे आता जे यंग माझ्याकडे आता बरेच इंजिनियर्स आमच्याकडे आहेत पोरं, त्यांच्याबरोबर त्या मुली पण करू शकतात तेवढं काम. ते काही खूप कठीण काम नसतं, तिथं बु बुद्धीच फक्त वापरायची, शारीरिक कष्ट जास्त नसतात. तर हे केलं गेलं पाहिजे. अजूनही का बऱ्याचशा क्षेत्रांमध्ये महिला पाठीमागे आहेत. म्हणजे सरकारी नोकऱ्यांमध्ये तीस टक्के महिलांचं आरक्षण असूनही अजून तीस टक्के आरक्षण पूर्ण झालेलं नाही, कारण तेवढा तेवढ्या पुढे येत नाही आहेत महिला.
तर या सर्व गोष्टी हळूहळू हळू बदलल्या पाहिजे आणि ते बदलण्यासाठी येणाऱ्या महिलांची जी पिढी आहे त्यांना आपण सांगितलं पाहिजे की मुलींनो असं करा, मुलींनो तसं करा, मुलींनी बोल्ड असलं पाहिजे. मी तर माझ्या म्हणजे मी नेहमी म्हणतो, माझी मुलगी तर तिला कोणी कोणी काही बोललं तर ती त्याचा तिथंच कार्यक्रम करेल, इतकी तिला मी बोल्ड बनवली आहे. आणि I really proud की ती तशी आहे, डेंजरस, म्हणजे तिच्या नादी कोणी नाही लावू शकत अशी माझी मुलगी आहे. आणि तसंच आपण सर्वांनी पण मुलींना बनवलं पाहिजे की ती सक्षम असली पाहिजे, तिला कोणी तिला तिचं नाव घेतल्यावर ती त्याच्या हात तोडायची ताकद तिच्यात असली पाहिजे. मग कायद्यानंतर, पण तोपर्यंत तर तिने स्वतःला प्रोटेक्ट केलंच पाहिजे, डिफेंड करता आलं पाहिजे, हे आपण आपल्या मुलींना शिकवलं पाहिजे असं माझं मत आहे. बघा, दिल्लीची मुख्यमंत्री महिला झाली तर ह्या पण त्या पण क्षेत्रामध्ये महिलांनी पुढे आलं पाहिजे. भरपूर त्याच्यामध्ये स्कोप आहे. अजून माझ्या महाराष्ट्रात असं आहे की अजून कोणी मुख्यमंत्री स्त्री झाली नाही, पण आता शक्यता आहे पुढे होईल, कोणीतरी व्हावी असं मला तर वाटतं. महाराष्ट्राची पण मुख्यमंत्री स्त्री असली पाहिजे. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. आणि आज महिला दिनाच्या परत तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर्व महिलांना. नमस्कार.
जसं मी म्हटलं, मी रँडमली प्रशांतजींना म्हटलं आणि आता मी कसे मी खूप यूज टू झाली आहे, म्हणजे जेव्हा आपण स्पेसिफिक व्हिडिओ बनवतो नाही का, थोडंसं आता ते ऑलरेडी कामामध्ये बिझी, बाहेर इतकं कडाक्याचं ऊन आहे आणि ते आले बिचारे आणि त्यांना जायची गडबड होती त्यातली त्यात मी त्यांना म्हटलं बोला, तर चला चांगलेच विचार त्यांनी मांडलेले आहे. परंतु मी तुम्हाला असं सांगेल, जसं मी म्हटलं की मी याआधी पण स्पीच दिलंय, स्पीच देणं, मोठे मोठे भाषणं देणं, मोठे मोठे उदाहरणं देणं, जी की सच्चाई आहे आपल्या भारत देशाची. परंतु मला असं वाटतं की ट्रूथ जे आहे की आजच्या तारखेतही आपण बघतो की जगामध्ये आजूबाजूच्या घटना घडतात. मागे त्या, मला आता त्या लेडीजचं पूर्ण नाव आठवत नाही आहे, म्हात्रे सरनेम होतं, एका भगवंताच्या मंदिरामध्ये तिच्यावर बलात्कार करण्यात आला. त्यानंतर मुंबईमध्ये पण बघा त्या चिमुकल्यांचं प्रकरण जे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, चार चार वर्षाच्या मुलींवर असे प्रकार करण्यात आले. आणि इव्हन जगामध्ये सत्तर बहात्तर वर्षाच्या महिलेचा सुद्धा बलात्कार केला जातो. तर जोपर्यंत ह्या अशा घटना घडताय ना तोपर्यंत मला असं वाटतं की काय महिला दिन साजरा करायचा. खरा महिला दिन साजरा केव्हा म्हटला जाईल माहिती आहे का? जेव्हा हे सगळे प्रकार बंद होतील. नुसता बलात्कार हा एक विषय नाहीये. जर आजच्याही तारखेमध्ये गावाकडे महिलांचं जीवन जर बघितलं ना तर त्यांना बरोबरीचा काय, एक माणूस असल्याचा सुद्धा कितीतरी महिलांना हे मिळत नाही. म्हणजे ती ती तिचे विचार मांडू शकत नाही, तिला कुठल्या गोष्टीमध्ये तिला तिचं काय मत आहे ते मत मांडायचा तिला अधिकार नसतो.
किला किंवा मग तिला हवं त्या गोष्टी त्या करू शकत नाही. नुसतं सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत फक्त तिने कष्ट कष्ट मरमर फक्त कष्ट करत राहायचे. कष्ट करणं वाईट नाही, कष्ट करायला पाहिजे. पुरुषही खूप कष्ट करतात पण मी जरा वेळापूर्वी प्रशांतजींचाच विचार माझ्या डोक्यामध्ये आला होता. म्हणजे खरं सांगते, मी अशी बाल्कनीकडे बघून असा विचार केला की बापरे, किती कडक ऊन आहे आणि हे बिचारे एवढ्या उन्हामध्ये. आणि त्यांचा असं स्वभाव आहे की ते असं चेअर त्यांना आणून दिली तरी ते बसणार नाही साईटवर, असं त्यांचं नेचर आहे. ते खूप हार्डवर्किंग आहे, मी तुम्हाला नेहमीच सांगते. इवन कितीतरी गोष्टी अशा पण आहेत जे की पुरुष खरोखर महिला नाही करू शकत. म्हणजे आता आपण बघतो रात्रीच्या वेळेस जे हेवी व्हेकल असतात, त्या मोठ्या मोठ्या ट्रक वगैरे मालगाड्या, त्यांना दिवसा परमिशन नसते रोडवरून नेण्याची, तर ते मग रात्रीच्याच फक्त रोडवर चालतात. तर खूप लाँग जर्नी, खूप लांब लांब प्रवास असतो, काहीतरी माल त्या गाड्यांमध्ये भरलेला असतो. इवन ते ड्रायव्हर लोक जे असतात, ते भाऊ दादा मी म्हणेन की त्यांना दोन दोन तीन तीन दिवस रात्रीचं फक्त ते ड्रायव्हिंग करून त्यांना जिथे कुठे पोहोचायचं असतं ते पोहोचतात. अशाही अनेक गोष्टी अजून आहे, सांगायला गेलं तर अनगिनत आहे की जे नाही करू शकत महिला, आपण कितीही म्हटलं तरी नाही का, की ते इतकं हार्डवर्क जे पुरुष करतात तितकं एकदम खांद्याला खांदा लावून ते म्हणायला सोपं वाटतं पण तितकं नाही करू शकत, आपल्यालाही माहिती आहे. आणि महिला दिन आहे, जिकडे तिकडे महिला दिन साजरा केला जातो, ही खूप छान आनंदाची गोष्ट आहे. परंतु मला असं वाटतं की एकच दिवस हा महिलेचा नसतो, तर तीनशे पासष्ट दिवस हे महिलेचेच असतात. एक स्त्री, प्रत्येक स्त्री ही तिच्या जीवनामध्ये जीवन जगताना बरेच सगळे हार्डवर्क करत असते, बरेच टास्क करत असते. लेडीज ह्या मल्टीटास्किंग असतात, खूप टॅलेंटेड असतात. त्यांच्यामध्ये इतकं टॅलेंट असतं की ते त्यांचं घर प्लस जॉब, मुलं हे सगळं त्या ॲट अ टाईम त्या सांभाळू शकतात. तर मी नेहमीच तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून सांगत असते की माझे मिस्टर खूप हार्डवर्किंग आहेत. तर मी बिलकुल दोघांना कम्पेअर करणार नाही. जसं परमेश्वराने काही शक्ती काही ताकद ही स्त्रियांना दिली आहे, तसे काही शक्ती काही ताकद काही प्लॉ प्लस पॉईंट हे महिलांचे देखील आहे. तर इथे दोघांच्या कम्पॅरिझनचा विषयच नाही आहे. मी एक स्त्री आहे आणि आज महिला दिवस आहे, तर म्हणून मी मला जे वाटतं की जगामध्ये अशा दुर्घटना ज्या महिलांच्या बाबतीत घडतात त्या घडल्या नाही पाहिजे. प्लस त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचे अत्याचार व्हायला नाही पाहिजे. डॉम डोमेस्टिक व्हायलन्स जे होतात ते व्हायला नाही पाहिजे. आजच्या तारखेतही पैशाच्या मागणीसाठी हुंडाबळी ज्याला आपण म्हणतो त्या दुर्घटना आजही कुठे ना कुठे होताच आहे, त्या पूर्णपणे थांबल्या पाहिजे. त्यांना जे करण्याची इच्छा आहे त्याचं त्यांना स्वातंत्र्य असलं पाहिजे. त्यांना जे करावंसं वाटतं, जे खावंसं वाटतं, घ्यावंसं वाटतं, फिरावंसं वाटतं, शिक्षण असेल, नोकरी असेल, जे त्यांना करावंसं वाटतं त्याची त्यांना मुभा मिळाली पाहिजे. आणि संपूर्णपणे त्यांना स्वातंत्र्य असलं पाहिजे की त्यांना त्यांचं जीवन कसं जगायचं आहे त्याचं. तर तो खरा महिला दिवस म्हटला जाईल असं मला वाटतं. तरीसुद्धा जे आहे जितकंही आहे सध्याच्या जगामध्ये, जेवढी महिलांनी प्रगती केलेली आहे, आपण बघतो असं कुठलं क्षेत्र नाही आहे की जिथे महिला नाही आहे. महिला ऑटो चालवतात, महिला बस कंडक्टर आहेत, महिला बस चालवतात. जसं प्रशांतजींनी एक्झाम्पल दिलं की पंपवर महिला असतात, प्लस हॉटेल्समध्ये ॲज अ वेटर महिला असतात, गर्ल्स असतात. आणि अशा वेळेस खरोखर प्राऊड फील होतं की चला आज महिल महिलेने बऱ्याच ठिकाणी ती आपल्याला दिसते आणि प्रत्येक ठिकाणी दिसावी आणि ही आपल्यासाठी आनंदाची, प्राऊडचीच गोष्ट आहे. परंतु जसं मी म्हटलं, आजही तिच्यावर कुठे ना कुठे अत्याचार होतात, तिला डावललं जातं, तिचं मत जाणून घेतलं जात नाही, तिला तेवढं महत्त्व दिलं जात नाही. तर ते घडायला पाहिजे. आणि काही कायद्याचे नियम असे आहे जे महिलांसाठी बनलेले, पण ही पण दुःखाची बाब हिचं हिला सुद्धा मी इथे नमूद केलंच पाहिजे की अनेक कायदे जे महिलांच्या हक्कासाठी बनले, पण आपल्याला अनेक ठिकाणी असं बघायला भेटतं की त्या महिला त्याचा दुरुपयोग करून घेतात. तर त्या पण गोष्टी घडल्या नाही पाहिजे. जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे. चांगलं वागलं पाहिजे, चांगले कर्म केले पाहिजे, चांगले विचार ठेवले पाहिजे, दुसऱ्यांविषयी सद्भावना ठेवली पाहिजे. परमेश्वराने जर आपल्याला इतकं कपेबल बनवलं आहे की आपण कोणाची गरिबाची थोडी का होईना हेल्प करू शकत असू, तर तीही आपण केलीच पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून वागलं पाहिजे. आणि आजच्या तारखेत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या घरामध्ये मुलं आहेत, प्रत्येक घरामध्ये मुलं आहेत, तर त्या मुलाला घरातून जर हे संस्कार मिळाले ना की तुझी पत्नी सोडली तर जगामध्ये जेवढ्याही स्त्रिया आहे त्यांच्यामध्ये तू तुझी माता, तुझी बहीण म्हणून बघ. असे संस्कार प्रत्येक आईने प्रत्येक घरात प्रत्येक मुलावर केले पाहिजे. म्हणजे जगामध्ये ज्या अशा दुर्घटना घडतात त्या घडणार नाही. आणि त्याचबरोबर अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगितली पाहिजे की तू दुसरी मुल मुलीकडे बघताना, स्त्रीकडे बघताना तुझ्या ज्या भावना तुझ्या मनात उत्पन्न होतात त्याच भावना तुझ्या आईला बघताना, बहिणीला बघताना होतील का, हा विचार करून मग त्या समोरच्या व्यक्तीकडे तू बघ. हे खरं सांगण्याची खूप गरज आहे. म्हणजे ज्या समाजामध्ये, जगामध्ये ज्या दुर्घटना घडतात त्या घडणार नाही आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजे. तर छान असा आजचा दिवस आहे. परंतु जसं की you all know, वर्षभर आम्ही कुठलं सेलिब्रेशन करणार नाही आहोत. नाहीतर मग आम्ही आधी विमेन्स डेला प्रशांतजी मला काहीतरी गिफ्ट देणार किंवा मग ॲटलिस्ट कुठेतरी आम्ही डिनरला जाणार, असं छोटं मोठं आम्ही सेलिब्रेशन करायचो. पण ते सध्या आम्ही करत नाही आहेत. त्याचं रिझन तुम्हाला माहितीच आहे. तर चला, तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा बाय बाय प्रशांतजी. बोलायला गेलं ना खूप आहे, महिला दिनानिमित्त बोलायला गेलं ना खूप सगळ्या गोष्टी आहे, म्हणजे कितीतरी आपण बोलू शकतो. लाईक की आत्ता हिस्ट्री जी आहे की हिस्ट्री, इतिहास जर उचलून बघितला कितीतरी महिलांची कारकीर्द आहे जी आपण सांगू शकतो, किंवा आज प्रत्येक क्षेत्रात महिला आहे त्याचं आपण एक्झाम्पल देऊ शकतो. तर अशा खूप सगळ्या गोष्टी त्या ऑलरेडी तुम्हालाही माहीत असतील, ऐकत असतील, जशा मलाही माहिती आहे. ते पॉ जे जे पॉईंट ह्या व्हिडिओमध्ये नमूद केले तर मला वाटतं ते महत्त्वाचे आहे. आशा करते की हा आजचा महिला दिनानिमित्त मांडलेले आमचे विचार तुम्हाला आवडले असतील आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. महिला दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. ईश्वरचरणी हीच प्रार्थना आहे माझी, तुमची, जगातल्या प्रत्येक महिलेची, मुलीच्या सगळ्या मनोकामना भगवंत पूर्ण करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thanks for watching. Love you all. Bye bye. Take care.